नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे संडे. संडे म्हटलं की सगळं हॅपी असतं. आणि तुम्हाला समोर shaurya दिसत असेल तर shaurya किचनमध्ये होता हो. आणि shaurya सांगत होता की आज माझे पप्पा माझ्या मम्मीसाठी आणि माझ्यासाठी ब्रेकफास्ट करणार आहेत. तर तो ब्रेकफास्ट काय आहे तुम्हाला कळलं असेल समोरच. तर हो, ते शिरा करणार होते, कारण शिरा कसं इझी असतो आणि शिरा माझ्या मिस्टरांना येतो पण. तर ते म्हणत होते की आज मी तुमच्या दोघांसाठी, दोघांसाठी नव्हे, ते पण खाणार होते, तिघांसाठी ते आज शिरा करणार होते. आणि इकडे बघा त्यांनी रवा भाजण्यासाठी टाकला होता. आणि मला ते सांगत होते की बघ मी तुझ्यापेक्षा छान शिरा करणार आहे. तर म्हटलं ठीक आहे, करा, बघू झाल्याच्या नंतर कसा होतोय, मी करते तसा होतोय की तुमच्या शिऱ्याची टेस्ट कशी लागते बघू नंतर, पहिले करा तर तुम्ही, असं आमचं डिस्कशन चालू होतं. आणि shaurya पण तिथेच होता. shauryaचं चालू होतं, मम्मी मला पण करून देशील का, पप्पा बघ कसे करतात. तर म्हटलं ठीक आहे बेटा, तू थोडासा मोठा झाला की मी तुला पण करून देईल. आणि इथे त्यांनी काजू बदाम मी कुटून ठेवलं होतं. आणि इथे साखर आहे बघ. आणि असे नाही की सचिन आजच करताय म्हणून, तर नाही, विकेंडला ते करतात. वीकेंडला किंवा वीकमध्ये एकदा तरी ते म्हणजे एखादा पदार्थ करतात. तर खिचडी वगैरे जे सोपे पदार्थ आहेत ते ते करत असतात. आणि त्यांनी केलेला पदार्थ खूप टेस्टी असतो, कारण shauryaला मला खूप आवडतो म्हणून ते वीकमध्ये एकदा तरी करतात. आणि shauryaचं चालू होतं, काजू बदाम तो परत परत ठेचत होता. आणि बघा shauryaचे पप्पा आता त्यामध्ये तूप टाकत आहे. आमचं घरी तूप असतं, बट ते संपलं होतं म्हणून हे मार्केटमधून आणलं होतं. हे पण छान होतं, पण घरचं कसं छान लागतं खूप, पण आमच्याकडे नव्हतंच म्हणून हे यूज केलं मी आज. आणि कुणाकुणाला आवडेल मिस्टरांच्या हातचं खायला, तर हो, मला खूप आवडतं खायला. तुम्ही पण तुमच्या मिस्टरांना सांगा आणि विकेंडला किंवा वीकमध्ये जेव्हा तुमच्या मिस्टरांना सुट्टी असेल त्या दिवशी नक्की त्यांना एखादा पदार्थ करायला सांगा. आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमच्या मिस्टरांनी कोणता पदार्थ केला आणि कसा झाला होता.
तर हो, तुम्ही आता लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. रेसिपी सचिननी जी रेसिपी शिऱ्याची केली आहे ती थोडीशी वेगळी आहे. मी असा नाही करत शिरा. सचिननी थोडंसं वेगळं, म्हणजे पूर्ण नाही पण थोडंसं वेगळं केलं बघा. तर आता त्यामध्ये तूप ॲड केलं. मला वाटत होतं तूप जास्त होतं, बट नाही, नंतर वाटलं नाही की तूप जास्त होतं आहे म्हणून. आणि तुम्हाला पुढे दिसेलच कसा झाला होता शिरा. त्यामुळे तुम्ही लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघा. मला तर खूप आवडला, shauryaला पण आवडला आणि shauryaच्या पप्पांनी ऑफकोर्स त्यांना तर आवडणारच, कारण त्यांनीच केला होता तो. पण खरंच खूप छान झाला होता शिरा. आणि बघा, हो, इथे थोडंसं वेगळं आहे, कारण मी ह्या रव्यामध्येच गरम पाणी करून ॲड करते, बट सचिननी तो रवा डिशमध्ये काढून घेतला होता आणि खूप लालसर भाजला होता. आणि मग ह्यामध्ये एक ग्लास पाणी ॲड केलं होतं बघा. एकच ग्लास, थोडं पण जास्त नव्हतं, एक ग्लास होतो बरोबर. आणि यामध्ये तूप पण टाकलं होतं. ह्या पाण्यामध्ये तूप, सुरुवातीला तूप टाकलं आणि तूप पूर्ण वितळूस तर त्याच्यानंतर साखर ॲड केली ह्या पाण्यामध्ये. तुम्हाला समोर दिसतच असेल, एकच ग्लास होता. आणि बघा, हे तूप ॲड केलं त्यामध्ये आणि त्यानंतर त्यामध्ये साखर पण ॲड केली आणि खूप छान झाला होता. म्हणजे असं खूपच सुंदर झाला होता, तुम्हाला पुढे दिसेलच बघा. तर इथे हे बघा, तूप पूर्ण हे म्हणजे वितळलं होतं. त्यानंतर त्यामध्ये साखर ॲड केली होती. आणि इथे shaurya बघा रव्याला इकडनं तिकडनं ढवळत होतं. आणि हे बघा, सचिन साखर टाकत आहे त्यामध्ये आणि मी मोबाईल घेऊन शूट करत होते. आणि मला ही रेसिपी आवडली शिऱ्याची, कारण इझी पण आहे आणि फास्ट, जास्त वेळ नाही लागला. मी करते तो त्या शिऱ्याला थोडासा जास्त वेळ लागतो, बट याला लगेच रेडी झाला तो, जास्त वेळ काही लागला नाही. मला ही रेसिपी आवडली शिऱ्याची. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्या मिस्टरांकडून पण एखादा पदार्थ, म्हणजे त्यांना जो येत असेल तो पदार्थ करायला सांगा. आणि कारण आपण रोज त्यांच्यासाठी काही काही न करत असतो ना, तर मग एक दिवस त्यांना पण करू द्या ना आपल्यासाठी काहीतरी.
तर हे नक्की तुम्ही ट्राय करा. म्हणजे मी जसं माझ्या मिस्टरांना करायला लावला शिरा, असं नाही की मी करायला लावला, त्यांनीच केला. आणि ते शिरा करताना एवढे मग्न होते, एकदम असे हे करत होते. मी त्यांच्याकडे कॅमेरा केला तर असं कसं तरी माझ्याकडे बघितलं. आणि बघा इथे त्या पाण्याला उकळी आली आणि त्यामध्ये मग तो इथे बघा त्यांची रेसिपी वेगळी आहे. इथे त्यांनी तो रवा ह्या पाण्यामध्ये ॲड केला. तुमच्या तिकडेही करत असतील, पण मी असं नव्हते करत, माझी रेसिपी वेगळी आहे. पण हा ही रेसिपी मला फार आवडली. आणि बघा लगेच रेडी होतो, लगेच ते मिश्रण पूर्ण असं एकत्र होतं आणि लगेच घट्ट होऊन जातो तो शिरा, एकदम छान. आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी माझ्या मिस्टरांनी केलेली शिऱ्याची रेसिपी आवडली की मला नक्की सांगा. आणि टेस्ट तर तुम्ही नाही सांगू शकत, मीच सांगते कारण मी खाल्ला आहे. खूप छान टेस्ट झाली होती, खूपच छान झाली होती. आणि लास्टला बघा काजू बदाम ॲड केले. बघा दिसायला पण किती छान दिसतोय आणि खायलाही तेवढंच टेस्टी लागत होता. बघा असा गेला आमचा संडे, छान एकदम. आणि आपला रेडी आहे शिरा. पण हो, पसारा खूप होणार. हे बघा सगळीकडे रवा सांडलेला होता. नंतर मला किचन साफ करायला खूप वेळ गेला, बट ओके. रेडी आहे आपला शिरा.
आणि आता shaurya आणि एवढा शिरा shauryaसाठी नव्हता, आम्ही तिघे पण खाणार होतो. आणि shaurya म्हणत होता, मम्मी खूप छान झाला आहे, खूप म्हणजे खूप छान झाला आहे. आणि दिसतही खूप छान होतं बघा. मग नंतर आम्ही तिघांनी पण खाल्ला. आणि असा होता आमचा संडे. तर बाय, असा आणखी एक नवीन ब्लॉग घेऊन भेटू. तर बाय, परत भेटू.